आधी दहा लाख रुपये भरा मगच उपचार. एका गर्भवती महिलेच्या जीवाशी असा क्रूर खेळ खेळल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यातील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडला. या अमानुष व्यवस्थेमुळे एका निष्पाप महिलेचा मृत्यू झाला आणि दोन नवजात बालिकांचा जन्म होताच आईचा चेहरा पाहण्याआधीच ती काळाच्या पडद्याआड गेली. या प्रकरणाने संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. मोनाली सुशांत भिसे, वय तीस वर्ष, या सात महिन्यांच्या गर्भवती महिलेचा गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला. त्या आमदार अमित गोखले यांचे स्वयंसहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या. अचानक रक्तस्राव सुरू झाल्याने कुटुंबियांनी तातडीने त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र रुग्णालय प्रशासनाने आधी दहा लाख रुपये भरा मगच आम्ही रुग्णाला दाखल करू अशी आडमुठी भूमिका घेतली. कुटुंबियांनी तीन लाख रुपये तात्काळ भरण्याची तयारी दर्शवली, मात्र तरीही रुग्णालयाने त्यांना प्रवेश नाकारला. प्रचंड धावपळ आणि असहाय्यता अनुभवत कुटुंबियांनी अखेर दुसऱ्या रुग्णालयात धाव घेतली. तिथे डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रिया केली आणि दोन गोंडस जुळ्या मुलींचा जन्म झाला. मात्र वेळेवर उपचार मिळाले नाहीत आणि रक्तस्राव न थांबल्याने मोनाली भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या जुळ्या बाळांची आई दीनानाथ हॉस्पिटलच्या आर्थिक लुबाडीमुळे दगावली आहे, असा आरोप अमित गोरखे यांनी केला आहे. दीनानाथ हॉस्पिटल संदर्भात अशा प्रकारच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून या संदर्भात येत्या अधिवेशनात मी प्रश्न उपस्थित करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अमित गोरखे यांनी केली आहे.
अ, नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा, नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत. आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावले नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.